मागील दशकभरात केंद्र सरकारनं लागू केलेल्या विविध योजनांमुळे भारताचं मोबाईल फोनचं उत्पादन २० लाख कोटी रुपयांच्या जवळपास पोहोचलं असून सध्या भारत जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोबाईल फोन उत्पादक देश बनला आहे. इंडिया सेल्युलर आणि इलेक्ट्रॉनिक्स असोसिएशननं ही माहिती दिली आहे. भारतात विक्री केले जाणारे ९७% मोबाईल फोन हे आता भारतातच बनवले जातात. तसंच आर्थिक वर्ष २०२४ मधील मोबाईलचं ३०% उत्पादन आता निर्यातीसाठी असेल, असं या संघटनेनं जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. Make in India, make for the world या मंत्रानुसार भारताच्या मोबाईल फोन उत्पादनाची ही अतुलनीय यशोगाथा असल्याचं संघटनेनं म्हटलं आहे. २०१४ पर्यंत भारत ७८% मोबाईल फोन आयात करत होता. आता दशकभरानंतर भारत केवळ ३%च मोबाईल फोन आयात करत आहे, अशी माहिती या परिपत्रकात दिली आहे.